ए, ऐक ना,
काय?
हे माझा मित्र आहे एक, त्याला आहे ना लिहिता वाचता येत नाही, पण त्याची आहे ना तिकडे गावाकडची आहे ना, म्हणजे त्याची बायको आहे. हा, त्याच्या बायकोला आहे ना त्याला लेटर पाठवायचं आहे लिहून.
काय
तर मी लिहिलेलं आहे लेटर या, पण ते ना इंग्लिशमध्ये. तर म्हणे तिला इंग्लिश कळत नाही. मी म्हटलं मला बी मराठी येत नाही भाऊ एवढं लिहिता. तुला मराठी येतं ना? हा,
येतं ना.
मग एक काम कर ना, या नोटीसमध्ये ना मी जे जे काय सांगतोय ना ते त्या नोटीसमध्ये लिव याच्यात, कॉपी करून आहे ना मला सेंड कर.
हम्म. हं.
हा,
बर.
मी सांगतो तसं लिहू बरं का मराठीत. धर, मी लिहून ठेवलेलं पण ते इंग्लिशमध्ये ना. प्यारे गुड्डी
बोल, लिहू ते बोल ना.
लिहू ना. प्यारे गुड्डी लिहिलं का?
हं.
त्या दिवशी तुझं खूप मन झालं होतं. काय लिहिलं?
प्यारे गुड्डी, त्याच्या दिवशी बा त्या दिवशी तुझं भारी मन झालं.
खूप मन झालं होतं, भारी नाही, खूप मन झालं होतं.
त्या दिवशी तुझं खूप मन झालं होतं.
हां,
तुझं का तिचं?
तिचं ग त्याचं. हां, झालं का? माझ्यासोबत करायची. त्या दिवशी तुझं खूप मन झालं होतं माझ्यासोबत करायची, म्हणजे बोलायचं मन झालं होतं, बोलायचं.
बोला पुढं.
हम्म. सासूबाई तुम्ही प्रत्येक वेळी,
हं.
सासूबाई तुम्ही प्रत्येक वेळी तुम्ही मला द्यायची.
काय
हा,
काय
तू लिहू ना. <clears throat> सासूबाई तुम्ही प्रत्येक वेळी
आपण त्याच्या पुढं काय द्यायचं?
म्हणजे
सासूबाई तुम्ही प्रत्येक वेळेस द्यायची, काय द्यायचे?
मग तू लिहू ना, तेवढं तर लिहू. पण मी घेऊ शकलो नाही. सासूबाई तुम्ही मला प्रत्येक वेळी द्यायचे, पण मी घेऊ शकलो नाही.
काय?
आशीर्वाद, आशीर्वाद. लिहू.
बोला.
लिहिलं का? एवढं फास्ट. सासूबाई तुम्ही प्रत्येक हो.
एवढं फास्ट नाही.
गुड्डी त्या दिवशी तुझी बहीण येऊन लगेच माझं धरलं.
काय
लिहू ना.
काय काय?
हा, पाय.
सांग ना पुढं धरलं काही.
पाय.
आता लिहिलं ना पाय.
हम्म. गुड्डी आपण दोघं किती दिवसानंतर करतो? लिह ना.
काय करतो?
फोन घ्या फोन.
बोल.
प्रिय साले साहेबा, घाबरू नका, रोज सकाळी तुमची बहीण माझं मोठं कर मोठं करते. प्रिय साले साहेबा, घाबरू नका, रोज सकाळी तुमची बहीण माझं मोठं कर.
काय काय
मन हसून हसून मन दिलं. सासूबाई एक गोष्ट तर आहे तुमच्या मत तुमच्यापेक्षा तुमची पोरीचं मोठं आहे. लिहू ना. सासूबाई एक गोष्ट तर आहे तुमच्यापेक्षा तुमच्या पोरीचं मोठं आहे.
काय?
मन ग मन मन मोठं आहे.
तुम्हाला काही दमाचा प्रॉब्लेम आहे का काही?
ते असं त्याचं तिकडचं वेगळं आहे, आपण इकडं लिहितो वेगळं आहे, त्यांना असंच बोलावं लागत.
बोला पुढं.
झालं का?
हं.
गुड्डी तुझी बहीण तर माझ्या मागच लागली, कारण तिला माझं घ्यायचंय. हो.
काही कोणतं लेटर आणलं तुम्ही?
त्यांचं तिकडचं आहे ते.
असं काय?
काय म्हणजे
असं काय? आता काय बोलले तुम्ही?
तिकड? हा, मग ते जे लिहिलं मी तेच सांगतो. या बघ गुड्डी तुझी बहीण तर माझ्या मागच लागली, कारण तिला माझं घ्यायचंय.
काही
काय काय आहे मग आता मला काय माहिती याच्यात नंबर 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 घ्यायचा.
नाही तर आले मोठं लेटर पाठवायला.